नमस्कार मैत्रिणींनो, ह्या पहा आरीवरचा ब्लाऊज मी कट करते. जवळजवळ 15 ते 20 मिनिटं झालंय. माप व्यवस्थित मध्यभागी घ्यायला इकडून तिकडून सगळी कोणी एकसारखं माप येण्यासाठी असं व्यवस्थित आखून वगैरे आधीच घेतलंय. आणि आता आपण हा ब्लाऊज आहे ना कट करू. आणि खाली मी अस्तर पण ठेवलंय पहा, हे पहा अस्तर पण याच्या खाली. ते दोन्ही बरोबर सोबतच कट करून घेणार आहे मी. आणि हा ब्लाऊज आहे माझ्या भाचीचा टिळा आहे, तर त्या टिळ्यासाठी हा ब्लाऊज शिवायचा आहे आरीवरचा. आणि वर्क आधीच आलं होतं, म्हणजे साडीच अशी आहे वर्कवाली, तर त्या साडीच्या वर्कमध्येच त्यांनी वर्क वगैरे करून दिलंय. तर आता हे मधला आकार मी शिवणार नाही, आता हे डायरेक्ट सरळ कट करून घेऊ आपण. असं या प्रकारे बरोबर मध्यभागी गळा बसवायचा आहे पहा. आणि कसं शिवायचा तो पण व्हिडिओ टाकते.